नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी आक्रोश मोर्चा तर कांदा दराचा विषय रान उठवणार काय, संपूर्ण बातमी सविस्तर पाहूया. खासदार सुप्रिया सुळे आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वात मविआचा जुन्नरमध्ये बुधवारी शेतकरी आक्रोश मोर्चा सुरुवात झाली. कांदा निर्यात बंदी तात्काळ हटवावी ही मागणी मविआने केलेली आहे. त्याचबरोबर दुधास अनुदान मिळाले, शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, शेतकरी मुलांच्या शिक्षणासाठी कर्ज उपलब्ध व्हावे अशी मागणी देखील मोर्चामध्ये करण्यात आली. दरम्यान संसदेत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवल्यानंतर खासदार सुप्रिया सुळे आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांचे निलंबन करण्यात आले आहे. यानंतर खासदार अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे यांनी शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला. शेतकरी आक्रोश मोर्चातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर दुग्ध आणि उत्पादक शेतकऱ्यांसाठी आवाज उठवला जाणार आहे. राज्य सरकारने खाजगी आणि सहकारी असा भेद न करता फक्त सहकारी संस्थांना दूध देणाऱ्या शेतकऱ्यांना 5 रुपये अनुदान जाहीर केले. मात्र खाजगी आणि सहकारी असा भेद न करता सरकारने सरसकट दूध उत्पादकांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान द्यावे अशी मागणी देखील करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कांदा निर्यातीवर बंदी जी आहे ती सध्या राज्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रश्न चांगला तापलेला आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर बंदी घातली असून कांद्याचे भाव पडत आहेत. केंद्र सरकारच्या या निर्णयाचा संपूर्ण महाराष्ट्रात निषेध होत आहे. तर या धोरणाविरोधात आता शेतकरी देखील टीका करताना दिसत आहे. त्यामुळे लवकरात लवकर या मागण्या पूर्ण करण्यात याव्यात अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.